राज्य शासनाच्या निर्देशानुसार 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिन व 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 संपूर्ण मूर्तिजापूर तालुक्यात साजरा करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती उपविभागीय अधिकारी संदीप कुमार यांनी उपविभागीय कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्य शासनाच्या निर्णयानुसार महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळेच्या आधी कामं पूर्ण करणे, अभिलेख अद्ययावत ठेवणे, वसुली नोटिसा पाठवणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे आदी कामांचं वेळापत्रकानुसार पालन केल्यास अशा उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव करण्याचा व विभागानं केलेल्या कामकाजाचा जनतेसमोर आढावा सादर करण्याचा हेतू महसूल दिन साजरा करण्यामागे आहे. मूर्तिजापूर तालुक्यात महसूल सप्ताह 2025 अंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आले. 1 ऑगस्ट 2025 महसूल दिनाचं औचित्य साधून कार्यक्रमाचा शुभारंभ, महसूल संवर्गातील कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सन्मान, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण, विविध योजनांतील लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व लाभ वाटप समारंभ. 2 ऑगस्ट 2025 सन 2011 पूर्वीपासून शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून वास्तव्यास असलेल्या पात्र कुटुंबांना पट्टे वाटप कार्यक्रम. 3 ऑगस्ट 2025 पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण, महसूल मंडळातील गावं यामध्ये सहभागी. 4 ऑगस्ट 2025 छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियान अंतर्गत विशेष कार्यक्रम प्रत्येक मंडळात राबवणे. 5 ऑगस्ट 2025 विशेष सहाय्य योजनेअंतर्गत DBT प्रक्रियेपासून वंचित लाभार्थ्यांना घरभेटी देऊन सहाय्य वितरित करणे. 6 ऑगस्ट 2025 शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करून शासन धोरणानुसार त्याचं नियमितीकरण करणे व जमिनी शासन जमा करणे. 7 ऑगस्ट 2025 एमस्टँड धोरणाची अंमलबजावणी व नवीन मानक कार्यप्रणालीमध्ये धोरण पूर्णत्वास नेणे व महसूल सप्ताह समारंभ सांगता. सदर सप्ताहाचं आयोजन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या अध्यक्षतेखाली नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून महसूल विभागाच्या कार्यक्षमतेचा परिचय जनतेसमोर यावा हा यामागचा उद्देश असल्याचं यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांनी आभार मानले. INDIA NEWSR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
मूर्तिजापूर उपविभागातील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपण महसूल सप्ताह साजरा करीत आहोत.
या महसूल सप्ताहाची वैशिष्ट्य असे आहे की या महसूल सप्ताहामध्ये नागरिकांच्या उपयोगी असणाऱ्या सर्व सुविधांचा, योजनांचा लाभ आपल्याला नागरिकांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यासाठी दररोज प्रत्येक दिवशी एक एक उपक्रम हा या 7 दिवसामध्ये हाती घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं 1 ऑगस्टला सर्वात प्रथम या महसूल दिनाची शुभारंभ सुरुवात होणार आहे आणि या सुरुवातीच्या दिवशी महसूल विभागामध्ये जे उत्कृष्ट कर्मचारी अधिकारी आहेत त्यांचा सत्कार आम्ही इथं Murtizapur येथे शासकीय गोदाम येथे आम्ही एक समारंभ घेऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्रांचं वाटप सुद्धा करणार आहोत. 2 ऑगस्ट रोजी ज्या व्यक्तींना घरकुलासाठी पट्टे मिळालेले आहेत त्या पट्ट्यांचा वितरण, त्यांचा सत्कार एक सोहळा आणि पट्ट्यांचं वितरण हे आम्ही 2 ऑगस्टला करणार आहोत. त्यानंतर 3 तारखेला आपल्या तालुक्याच्या अंतर्गत काही पांदन रस्ते जे मोकळे करणं आवश्यक आहे ते मोकळे करणे, तिथे अतिक्रमण मुक्त करणे आणि त्याचबरोबर त्याच्या दुतर्फा झाडं लावण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि 4 तारखेला प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवणार आहोत. या महाराजस्व अभियानाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण सर्व विभागाचे तिथे स्टॉल्स लावणार आहोत आणि तेथील नागरिकांना ज्या योजनांचा लाभ तिथं त्यांना पाहिजे, ज्या सर्टिफिकेट्स त्यांना पाहिजे, त्यांच्या काही तक्रारी असतील, काही अडचणी असतील तर त्या तिथं जागेवरच शासन आपल्याद्वारे या माध्यमातून आपण ते सोडवणार आहोत. त्यानंतर 5 ऑगस्टला ज्या शासनाच्या विशेष सहाय्य योजना आहेत ज्याच्यामध्ये आपण वृद्ध निराधार यांना शासनाकडून जे अनुदान दिलं जातं, जी मदत दिली जाते, त्याच्यामध्ये DBT मुळे जर काही अडचण झालेली असेल तर आम्ही सर्व अधिकारी अशा लाभार्थ्यांच्या घरी जाणार आहोत आणि घरपोच त्यांना DBTचा लाभ देणार आहोत. आणि त्याचबरोबर पुरवठा शाखेच्या माध्यमातून ज्यांचं EKYC झालेलं नाही त्याचं EKYC पण करणार आहोत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता शेतकऱ्यांसाठी फार्मर ID हा अतिशय महत्त्वाचा केलेला आहे, तर आपण ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपला फार्मर ID कृपया या सप्ताहामध्ये सुद्धा मिळवावा, जेणेकरून आपल्याला सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळेल. त्यानंतर 6 ऑगस्टला शासकीय जमिनीवर जिथं जिथं अतिक्रमणं झालेली आहे त्या अतिक्रमणांची यादी करून त्यापैकी काही अतिक्रमणं हे निष्कासित करण्याचा कार्यक्रम आम्ही 6 ऑगस्टला हाती घेत आहोत. आणि परत 7 ऑगस्टला ज्या दिवशी आपल्या या महसूल सप्ताहाची सांगता आहे त्या सांगतेच्या दिवशी शासनाचा जो एक महत्त्वाचा उपक्रम आहे किंवा शासनाचा जो महत्त्वाचा आग्रह आहे तो म्हणजे नैसर्गिक वाळूच्या ऐवजी कृत्रिम वाळूचा वापर करावा, त्याला यम सँड म्हटलेलं आहे. तर याबाबत आपल्या सर्वांपर्यंत जाणीव जागृती करणे आणि आपण सर्वांनी आता नैसर्गिक पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी नैसर्गिक वाळूचा वापर न करता आपण सर्वांनी आता यापुढे कृत्रिम वाळूचा वापर करावा. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50 युनिट प्लॅन्ट सुद्धा सुरू करण्याबाबत शासन ज्यांना इच्छा आहे त्यांना मदत करत आहे. तर त्याबाबत जाणीव जागृती करणे आणि आपल्या सर्वांना बांधकामासाठी वाळूचा, नैसर्गिक वाळूचा वापर न करता या यम सँडचा वापर करण्यासाठी आपल्या सर्वांना आग्रही ठेवणे किंवा आपल्या सर्वांना त्यासाठी विनंती करतो की आपण यम सँडचा वापर करावा. तर यासाठी आम्ही त्या दिवशी काही विशिष्ट संस्थांसोबत, काही कंत्राटदारांसोबत बैठकी घेणार आहोत आणि त्यांच्याबद्दल सांगणार आहोत आणि त्या दिवशी आपल्या महसूल सप्ताहाची सांगता होणार आहे. तर एकंदरीत 7 दिवस महसूल विभागातर्फे सर्व प्रशासकीय यंत्रणांसोबत घेऊन नागरिकांना सर्व योजनांचा लाभ मिळावा म्हणून हा महसूल सप्ताह अतिशय उत्साहात आम्ही साजरा करीत आहोत. मी आपल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण कृपया महसूल सप्ताहाचा लाभ घ्यावा, यामध्ये सहभागी व्हावं आणि ज्या काही योजना किंवा ज्या काही प्रमाणपत्र, ज्या काही लाभ आपल्याला पाहिजेत असतील ते लाभ आपण या 7 दिवसामध्ये मिळवून घ्यावे. मी याद्वारे आपल्या सर्वांना पण एक विनंती करतो की ग्रामीण भागामध्ये जे पाणंद रस्ते आहेत, ते खऱ्या अर्थानं आपल्या रक्तवाहिन्या आहेत ग्रामीण भागाच्या. शेतकऱ्यांनी काही त्याच्यावर अडथळा निर्माण केलेला आहे, काही लोकांनी अतिक्रमण निर्माण केलेलं आहे, तर कृपया ते अतिक्रमण आपण स्वतःहून काढावं. जर आपण स्वतःहून अतिक्रमण नाही काढलं तर या मोहिमेमध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी पोलिसांची मदत घेऊन आणि म्हणजे बळाचा वापर करून सुद्धा आम्हाला जर अतिक्रमण काढायची आवश्यकता पडली तर आम्ही कठोर भूमिका घेऊन ते अतिक्रमण काढणार आहोत. त्यामुळे अशी कठोर भूमिका घेण्याची पाळी येऊ नये म्हणून मी संबंधित नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण पांदन रस्त्यावर केलेलं अतिक्रमण स्वतःवरून काढावं. या महसूल सप्ताहामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं म्हणून पुन्हा एकदा सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.